jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News twenty four Sahyadri तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. नगर तालुका पोलीस ठाण्याच्या हद्दीत घरफोडीच्या गुन्ह्यातील आरोपीला स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने मंगळवारी अटक केलाय. विकी संजय काळे असे अटक केलेल्या आरोपीचे नाव आहे. आरोपीकडे अधिक चौकशी केली असता त्याने त्याचे साथीदार सुरेश उर्फ पाट्या अण्णा भोसले, मंगेश रामदास काळे, वैभव उर्फ मुक्या किरण भोसले यांनी घरफोडी केल्याची कबुली दिली आहे. काळे याला अटक करण्यात आलं असून उर्वरित आरोपींचा शोध घेण्यात येत आहे. ही कारवाई स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक किरण कुमार कबाडी यांच्या मार्गदर्शनाखाली पथकाने केली आहे. राहुरी पोलिसांकडून राबविण्यात आलेल्या मोहिमेअंतर्गत मंगळवारी पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस पथकाकडून विविध गुन्हे अंतर्गत नॉन बेलेबल वॉरंट मधील एकूण सात आरोपींना ताब्यात घेतला. यामध्ये गफार गुलाब शेख, राहुल गंगाधर कलापुरे, शारदा संदीप तनपुरे, अक्षय सुरेश कुलते, जालिंदर आसाराम पाषाण, अनिल उत्तम सरोदे, रुपेश गोरक्ष लष्करे या सात जणांचा समावेश आहे. आरोपींना अटक करून न्यायालयात हजर केलं, तसेच जामीनपत्र वॉरंटची बजावणी केली. महाराष्ट्र राज्य जनसुरक्षा विधेयक युती सरकारच्या वतीने बहुमताने मंजूर करण्यात आलं होतं. शहरी नक्षलवाद आणि लोकशाही विरोधी संघटनांचा बिमोड करण्यासाठी हे विधेयक असल्याचं सरकारकडून सांगितलं जात आहे. मात्र या जनसुरक्षा विधेयकाला कोपरगाव महाविकास आघाडीने काळा कायदा म्हणत तीव्र विरोध दर्शवलाय. जनसुरक्षा विधेयक म्हणजे लोकशाहीचा आवाज बंद करण्याचा डाव असल्याचा आरोप कोपरगाव महाविकास आघाडीच्या वतीने करण्यात आला असून नेपाळसारखी परिस्थिती नको असल्यास सदरचा कायदा तत्काळ रद्द करण्याची मागणी महाविकास आघाडीच्या वतीने करण्यात आली असून मागणी मान्य न झाल्यास यापेक्षा तीव्र आंदोलनाचा इशारा महाविकास आघाडीच्या वतीने देण्यात आलाय. यावेळी महाविकास आघाडीचे नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. राज्यात भाकड जनावरे, गुरे यांचा प्रश्न गंभीर बनलाय. या संदर्भाने मंगळवारी यशवंतराव चव्हाण मध्यवर्ती प्रशासकीय भवनाच्या बाहेर शिव आर्मी शेतकरी संघटनेचे आंदोलन झाले. आंदोलनस्थळी दूध उत्पादक शेतकऱ्यांनी मोठ्या संख्येने जनावरे आणली होती. आक्रमक झालेल्या आंदोलनकर्त्या शेतकऱ्यांनी पोलिसांचा गराडा मोडून प्रशासकीय भवनात प्रवेश केला.
शिराढोण येथील गणपती विसर्जन मिरवणुकीदरम्यान बॅनर लावण्याच्या वादातून एका व्यक्तीस मारहाण झाल्याचा प्रकार शनिवारी घडला. या प्रकरणी सोमनाथ तात्याभाऊ बाग यांच्यासह पाच जणांवर नगर तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. सदरची घटना सहा सप्टेंबर रोजी सायंकाळी सहा वाजता शिराढोण येथील माळवाडी शिवारात घडली. तक्रारदार सुनील राजेंद्र दरेकर यांनी गणपती विसर्जन मिरवणुकीदरम्यान बॅनर लावला होता. यावरून वाद झाला आणि सोमनाथ बाग, अरुण बाग, हरीश बाग, मीनाबाई बाग, तात्याभाऊ बाग यांच्यासह काही अज्ञात व्यक्तींनी मिळून दरेकर यांना शिवीगाळ करत लाथाबुक्क्यांनी मारहाण केली, तसेच जीवे मारण्याची धमकी दिली असल्याचं फिर्यादीत नमूद आहे. या प्रकरणाचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रल्हाद गीते यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस करत आहेत. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. कठोर मेहनत आणि इच्छाशक्तीच्या जोरावर ग्रामीण भागातील युवक संकेत कदम यांनी मोठं यश मिळवलंय. शेवगाव तालुक्यातील बालमटाकळी गावातील संकेत कदम यांनी I B P S परीक्षा उत्तीर्ण होऊन राष्ट्रीय अवसंरचना वित्त उपोषण आणि विकास बँक येथे क्लास वन अधिकारी पदावर नियुक्ती मिळवली. त्यांच्या या यशाबद्दल गावकऱ्यांच्या वतीने भव्य नागरी सत्कार सोहळा आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमाला विविध मान्यवर उपस्थित होते. भाजप नेते तुषार वैद्य यांनी यावेळी बोलताना म्हटलंय की जीवनात यश मिळवण्यासाठी पालकांचे संस्कार आणि आत्मविश्वास महत्त्वाचा असतो. संकेत कदम यांनी ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांसाठी प्रेरणादायी आदर्श निर्माण केला. या सन्मान सोहळ्याला गावकऱ्यांसह सरपंच, माजी पदाधिकारी, विविध राजकीय व सामाजिक क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अ, माझं नाव श्री संकेत संजय कदम. अ, माझी निवड सध्या अ, नाफेड या केंद्र शासनाच्या अखत्यारीत असलेल्या आणि रिझर्व्ह बँक गव्हर्न करत असलेल्या अ, केंद्र शासनाच्या कंपनीमध्ये झाली आहे. अ, माझी पोझिशन तिथे ॲनालिस्ट इन ॲडमिनिस्ट्रेशन अशी आहे. अ, आणि केंद्र शासनाचे जे काही मो मोठे मोठाले प्रोजेक्ट्स आहेत, अ, पा नॅशनल हायवेज असतील, टनल्स असतील, उड्डाणपूल असतील किंवा धरणं असतील, या सगळ्यांना कंटिन्युअस फायनान्सिंग करण्यासाठी ज्या संस्थेकडून निधी उपलब्ध होतो अशी ही संस्था आहे. आणि त्यांच्या ॲडमिनिस्ट्रेशनमध्ये अ, काम करण्याची संधी मला त्यांनी I B P S मार्फत घेतलेल्या परीक्षेतून मिळाली आहे.
आदर्श गाव वाघोली येथे पद्मश्री पोपटराव पवार, माननीय आनंद भंडारी, अहिल्यानगरचे मुख्य कार्यकारी अधिकारी आमदार मोनिकाताई राजळे, गट विकास अधिकारी सोनल शहा, प्राचार्य पुरुषोत्तम कुंदे यांच्यासह विविध मान्यवरांच्या उपस्थितीत भव्य वृक्षारोपण सोहळा संपन्न झाला. गावातून वृक्षदिंडी काढून मान्यवरांचे स्वागत करण्यात आले. पवार साहेबांनी गावातील विकास कामांना भेट देऊन कौतुक व मार्गदर्शन केलं. आमदार राजळे यांनी वाघोलीच्या प्रगतीची प्रशंसा केली, तर भंडारी साहेबांनी मायावाकी उपक्रमास भेट दिली. एक झाड आईसाठी या उपक्रमात ग्रामस्थांनी आपल्या आईच्या शुभ हस्ते व स्मरणार्थ वृक्षारोपण केलं. एन एस एस व एन सी सीच्या एकशे पन्नास स्वयंसेवकांनी खड्डे खांदून झाडे लावल्याचे काम केलं. सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, वारकरी मंडळी, तरुण वर्ग, महिला भगिनी व पंचक्रोशीतील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रास्ताविक उमेश भाऊ भालसिंग, आभार बाबासाहेब गागडे यांनी तर सूत्रसंचालन सोमेश्वर शेळके यांनी केला. अकोले शहरात उघडकीस आलेल्या हनी ट्रॅप प्रकरणाची व्याप्ती दिवसेंदिवस वाढतच आहे. दरम्यान अकोल्यातील हनी ट्रॅप मधील अडकलेले सिन्नर येथील खंडणीखोर प्राजक्त, तिला मदत करणाऱ्या कविता व छाया या तिघींविरोधात अकोले पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. आणखी तक्रारीचा ओघ वाढण्याची शक्यता आहे, परंतु काही जण शिकार होऊनही सांगायचं कसं अशा प्रश्नात गुरफटले आहेत. बदनामी नको म्हणून तोंडावर बोट ठेवून गप्प बसल्याची चर्चा आहे. श्रीरामपूर तालुक्यातील भोकर येथील अवैध धंदे व दारू विक्री रोखण्यासाठी महिलांनी आक्रमक पावित्र्य घेतलाय. ग्रामसभेत या महिलांनी कारवाईची मागणी केली, प्रशासनाला निवेदन दिलं. त्यानंतर भरारी पथकाद्वारे भोकरमधील कारवाया सुरू झाल्याचं दिसतंय. jilhyachi khabarbat इथे संपतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.